दरम्यान भारतीय सैन्य दलाकडून हवाई हल्ल्याआधी सोशल मीडियावर एक पोस्ट करण्यात आली होती. प्रहाराय सनिहितः जयाय प्रशिषितः आणि ready to strike train to win अशा आशयाची पोस्ट करण्यात आली होती आणि त्यानुसार काही वेळातच पहलगाम हल्ल्याचा हिशोब चुकता केला जाणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. सैन्य दलानं केलेल्या या कारवाईचं आता सर्व स्तरातून कौतुक होताना दिसतंय. तिथले जे जम्मू काश्मीरचे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी सुद्धा भारतीय सैन्य दलाच्या या कारवाईवर समाधान व्यक्त केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे, जल्लोष करण्यात येतोय. कारण याच हल्ल्याची, याच बदल्याची आग आता प्रत्येक भारतीय नागरिकाच्या मनात होती. कारण आत्ताच पाकिस्तानची जी पत्रकार परिषद पार पडली त्या पत्रकार परिषदेत पाकिस्तानकडून सांगण्यात आलं की किती निष्पाप जीवांना या हल्ल्यात मारलं गेलं. मात्र वारंवार हाच मुद्दा उपस्थित होतोय की जे पर्यटक होते ते निष्पाप नव्हते का आणि ज्या लेकरा बाळांच्या समोर त्या ज्या पुरुषांना मारलं गेलं हिंदू म्हणून त्यांचं त्यांचं रडणं, त्यांच्या रडण्यावर त्यांना दया आली नाही का, हा सवाल उपस्थित होतोय. कारण जेव्हा भारताकडून हल्ले केले जातात, भारताकडून प्रत्युत्तर दिलं जातं त्यांच्या हल्ल्यांना, तेव्हा पाकिस्तानचं रडगाणं हे सुरूच असतं. भारताचं पाकिस्तान विरोधात जे एअर स्ट्राईक करण्यात आलं त्यानंतर आता सर्व स्तरातून आता सध्या कौतुक होताना दिसतंय. जे विरोधक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कर्तृत्वावर बोट ठेवत होते ते सुद्धा आता या सैन्य दलाचं आणि त्याचबरोबर या कारवाईचं कौतुक करताना दिसतायत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी रात्रीपासून याच्यावर नजर ठेवून होते आणि त्याचबरोबर अजित डोवाल यांच्या नेतृत्वात ही मोहीम राबवली गेली, हे ऑपरेशन राबवलं गेलं आणि त्यानंतर आपण पाहतोय सध्या भारतात जल्लोषाचं वातावरण आहे, मात्र सीमेवर तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण भारत आणि पाकिस्तान यांच्यात संघर्ष वाढलेला पाहायला मिळतोय. दरम्यान भारताकडून पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेण्यात आलाय. भारताचा पाकिस्तानवर एअर स्ट्राईक मध्यरात्री दीड वाजता घरात घुसून मारलंय. तीनही दलांची संयुक्त ही कारवाई, तर हवाई हल्ल्यात दहशतवाद्यांचे प्रमुख नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, प्रत्येक भारतीयाच्या मनात बदल्याची आग होती जी आज विझलेली आहे. भारताकडून पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेण्यात आलेला आहे. भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलेला आहे. मध्यरात्री दीड वाजता ही कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवाद्यांकडनं अचानकपणे हल्ला करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये आपण बघितलं सव्वीस पर्यटक यांचा मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर संपूर्ण भारत हा दुःखामध्ये आपण बघितलं गेलेला होता आणि सर्वीकडे नाराजी ही व्यक्त केली जात होती. आणि त्यानंतर आपण बघितलं तर आपलं भारतीय जो सरकार आहे त्याच्याकडे यावरती दखल घेण्यात आली नाही. आपण बघितलं सर्व बैठका देखील घेण्यात आलेल्या होत्या तिन्ही दलांकडून आणि या संदर्भात आपण बघितलं काल रात्री मध्यरात्री दीडच्या सुमार एअर स्ट्राईक हा करण्यात आलेला आहे. आपण बघितलं भारत दहशतवाद्यांच्या विरुद्ध ऑपरेशन सिंदूर हे मार्फत दहशतवाद्यांच्या ठिकाणी नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक हा करण्यात आलेला आहे. आपण बघितलं वायुसेनेकडनं हा एअर स्ट्राईक करून आपण बघितलं पाकिस्तानचे दहशतवाद्यांचे जे ठिकाण आहे ते आपण बघितलं खतम कर पूर्णपणे नष्ट करण्यात आलेले आहेत. यामध्ये आपण बघितलं बहवालपूर, कटोली आणि मुझफ्फराबाद येथे हे एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवाद्यांचा खात्मा हा पूर्णपणे झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहशतवादी हे दहशतवादी ते पूर्णपणे नष्ट करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हा मोठा विजय आहे, कारण की जो पाकि दहशतवाद्यांकडनं जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे जो हल्ला करण्यात आलेला होता त्यामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झालेला होता आणि त्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील म्हटले होतं कोणालाही सोडणार नाही. आणि यावरती आता आपण बघितलं आज भारता मध्यरात्री भारताकडून आपण बघितलं एअर स्ट्राईक हा करण्यात आलेला आहे, वायुसेनेकडनं हा एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेही संताप हा दहशतवाद्यांविरुद्ध होता तर कुठेतरी जरासा कमी झालेला आहे, पण जे मोठं दुःख दहशतवाद्यांनी दिले ते कधीतरी कुठेही दूर होणार नाही, ते अद्यापही मनात सर्वांच्या राहणार आहे. कारण की या ठिकाणी जे पर्यटक फिरायला गेलेले होते त्यांच्या त्यांच्यावरती हे दहशतवाद्यांकडनं हल्ला झालेला आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण बघितलं तर पर्यटक हे मृत्युमुखी देखील पडलेले झालेले आहेत आणि त्यानंतर आपण बघितलं हा एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आपण बघितलं मोठ्या प्रमाणात खात्मा हा दहशतवाद्यांचा करण्यात आलेला आहे. नऊ ठिकाणी या ठिकाणी आपण बघितलं वायुसेनेतर्फे हा एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जो दहशतवाद्यांचे ठिकाण आहे त्याला पूर्णपणे उद्ध्वस्त हे करण्यात आलेले आहे.
जी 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 मनोज, पाहायला गेलं तर सध्या पाकड्यांकडून पत्रकार परिषद घेण्यात आली आणि पाकड्यांकडून असं म्हणण्यात आलेलं आहे की निष्पाप जीवांचा बळी गेला. जेव्हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा निष्पाप बळी गेले नाही का? आणि दुसरं म्हणजे जेव्हा हे बळी जात होते त्यांच्या लेकरा बाळांसमोर त्या पुरुषांना मारलं गेलं, त्यांच्या त्यांचं रडगाणं जे सुरू होतं, ज्यांचं की पाकिस्तानकडून सातत्यानं म्हणण्यात येत होतं की पाकिस्तान याची जबाबदारी घेत नाही, पाकिस्ताननं हा हल्ला केलेला नाही, मात्र वारंवार पाकिस्तानचा खोटारडेपणा उघड झालेला आहे आणि या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्ताननं सुद्धा भारताला थेट इशारा दिलेला आहे की याचा आम्ही बदला घेऊ. मात्र भारत सुद्धा तयार आहे, भारत सुद्धा चोख प्रत्युत्तर देणार आहे. तर या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं ज्या जो हल्ला जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेला होता त्यानंतर संपूर्ण भारत सरकारने आपण बघितलं संपूर्ण तिन्ही दलांवरती पूर्णपणे लक्ष हे केंद्रित केले होते. नेहमी बैठका देखील आपण बघितलं घेतल्या जात होत्या आणि कशा प्रकारे तयारी ही देखील आपण बघितलं तर सरकारकडनं ही केली जात होती. आणि त्यानंतर आपण बघितलं हा मध्यरात्री हल्ला हा करण्यात आलेला आहे. दीडच्या सुमारास हा हल्ला करण्यात आलेला आहे. पण पाकिस्तानला एका प्रकारे उत्तर हे देण्यात आलेलं आहे की भारत देखील हा कुठे कमी नाही. त्या ज्या प्रकारे तुम्ही आपण म्हणतो पाकि दहशतवाद्यांकडनं जे पर्यटक आहेत जे फिरायला जात असतात त्यांच्या त्यांच्यावरती जाऊन गोळी चालवण्यात आलेली होती आणि त्यानंतर या ठिकाणी हा उत्तर जो आहे तो पाकिस्तानला देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण म्हणतो जे नाराजी आणि संतप्तपणा जो लोकांच्या मनामध्ये होता तो आता कुठेतरी कमी झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण म्हणतो नऊ ठिकाणी भारताच्या सैन्यांकडून आपण बघतो या ठिकाणी वायुसेनेकडून हा एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण जे दहशतवादींचे जे ठिकाण आहे त्याला उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.